तसा त्याचा मुलगा सांगितलं की तुम्हाला या कार्यक्रमाला यावंच लागेल. मला असा असा कार्यक्रम मी जाईल कधी येईल कधी, आताही चार वाजता चारचा तर ते चालतं, परंतु मी लेट गेलो जाणं हे सगळं बरोबर नाही आहे ना मला. परंतु मुलगा मला म्हणला, साहेब तसं काहीतरी झालं तर काय हरकत नाही, तुम्हाला तुम्हाला यायचं असेल तर छोटं विमान घेऊन या. मी म्हणलं आता दिसतो तसा दिसत नाहीये, पैसा जास्त त्यांच्याकडे नसला म्हणून तुम्ही कपड्याचं उदाहरण द्या, त्यांच्या गाडीचं उदाहरण काय दिलं नाही. कधीतरी त्यांच्या गाडीमध्ये प्रवास करत आहोत, कळेल की काय असं जीवन. अरे म्हणून एका जायचं आणि यायचं याच्यासाठी दहा बारा लाख रुपये खर्च करायचे. एक तासाचा प्रवास, एक तास येणं एक तास जाणं, त्याच्यासाठी बारा लाख रुपये खर्च. नाही नाही ते मी करून घेतो. म्हणलं पोरगा बापापेक्षा दोन घर पुढे गेलेलं, मला ते शक्य नाही. एखाद्याच्या आनंदामध्ये, एखाद्याच्या कार्यक्रमामध्ये जाताना त्याच्यावर टाकलेला भार हा खऱ्या अर्थाने त्या माणसाला वेदना देतो, कधी आनंद देऊन जाऊ शकत नाही.
हां. अगदी बरोबर आहे.
माझ्या कार्यक्रमाला आले पण तो येताना विमानात आला आणि विमानाचा खर्च मी बारा लाख रुपये दिलाय, त्याचं मन दुखणार आहे, तुम्ही किती चांगले बोलले तरी. म्हणून म्हणलं नाही. कार्यक्रम मी अशा ठिकाणी ठेवलेला आहे, तुम्हाला कल्पना नसेल, करोनाच्या काळामध्ये हे सगळं गोडाऊन म्हणून मी यूज करायचो. इथं सर्व अन्नधान्याचे किट होते आणि त्याच ठिकाणी माझा आज वारकरी बंधू, माझी भगिनी त्या ठिकाणी आज जमलेली, याचा मला आनंद आहे.
वा वा वा.
हा माझा मतदारसंघ आहे म्हणून मतदारसंघामध्ये तुमचं स्वागत आहे. तात्याने भाषणाची सुरुवात केली. तात्या भाषणाची सुरुवात करताना तुम्ही काय बोलत होते की माझ्या लक्षात येत नव्हते. या माणसाने माझं या ठिकाणावर येऊन माझं राज-, राजकीय करिअर करिअर संपवायचा प्रयत्न तर करत नाही ना. जे चाललं बाबा ते बरं आहे ना, त्याच्यात असलेले काही प्रॉब्लेम कमी आहे. मी एक मानतो, माणसाला जे आयुष्य दिलेलं आहे ना, हे तुम्हाला तुमच्या मागच्या जन्माचे पुढच्या जन्माचे काय असेल तर मला माहित नाही, मी त्याच्यावर किती विश्वास ठेवा याचा तुमचा विषय येतो.
बरोबर.
परंतु या सर्व गोष्टीची जाणीव करण्यासाठी हा तुम्हाला दिलेला जन्म आहे.
बरोबर. बरोबर.
येट्या हो, या जीवनामध्ये हसून घ्या. तुम्हाला हसताना कोणीतरी पाहणार आहे, तुम्हाला रडताना कोणतरी पाहणार आहे, तुम्हाला चालताना कोणतरी पाहणार आहे, तुम्ही बोलताना ते ऐक ऐक कोणतरी ऐकणार आहे.
बघणार हा, ऐकणार.
असा एकमेव जन्म असा आहे की ज्याचं तुम्ही बोलल्यानंतर त्याचे प्रतिबिंब समाजामध्ये जातात. तुमचं चांगलं कर्म असेल किंवा वाईट कर्म असेल ते हे तुमच्या बोलण्यावर किंवा तुमच्या वागण्यावर ठरतं. मला वाटतं हेच खऱ्या अर्थानं तुम्हाला दिलेलं जीवन आहे.
वा वा.
दुसरं जगामध्ये कोणता प्राणी आहे, कोणता आहे ज्याचं रडलेलं माणसाला कळतं, ज्याचं कधी त्याला बोलता येत नाही, त्याला काही दुःख सांगता येत नाही, माणसाला सांगता यासाठी येतं की त्याला दिलेला जन्म त्याने सुखा चांगल्या मार्गाने लावावा यासाठी. पुढच्या जन्मात कुठं जाणार आणि कुणाच्या पोटी जाणार हे कुणी सांगू शकत नाहीये. परंतु आयुष्याच्या शेवटमध्ये जेव्हा येतो ना तात्या, तुमचं वय कधी संपतच नाही. आजही पाहिलं तर कधी पाहिलं चेहरा हसरत दिसतो, या माणूस करतो का हेच मला कधी कळत नाही. परंतु असं असं नसतं. जीवनाच्या अंताला आल्यानंतर आपल्याला कळतं की आपण आयुष्यामध्ये नेमकं काय केलं आणि काय पाय घडवलं. आता नाही कळणार. मी अनेक लोकांना जेव्हा पाहता उतार वयात त्या टायमाला सांगतात की मी जे काही केलं तर त्याच्यामध्ये चांगलं किती वाईट केलं याचा सगळा बेरीज तो माणूस त्यावेळेला करत असतो. त्याच वेळेला त्याला कळतं. ज्या मुलाला मी हाताच्या फोडासारखं जपलं परंतु तो बायको घेऊन कसा पळून गेला त्याचं दुःख त्या टायमाला तो पाहत असतो. अरे का हे पाप केलं, यापेक्षा विठ्ठलाचं नाम स्मरण जर करून जर बसलो असतो तर हे हे वेळ नसती आली. साधं गणित आहे. काही लोक इतके काही असतात ना, त्यांना असं वाटतं की माझं कुटुंब याच्यापेक्षा जगामध्ये दुसरं काहीच नाहीये. मी असे लोक पाहिलेले आहेत. आमच्याकडे एक अनाथ आश्रम काय वृद्धाश्रम ज्याला म्हणतात ते आहे. डिव्हिजनल कमिशनर राहिलेले लोक ते वृद्धाश्रमामध्ये दुपारच्या जेवणाला ताट घेऊन बसलेले मी पाहतो.
अरे वा.
I S अधिकारी मी पाहतो, अनेक महिला अधिकारी पाहतो. आजही तुम्हाला पाहायचं असेल आलात ना, मातोश्री वृद्धाश्रम इथून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. जीवन कसं जगायचं तर त्याची सुरुवात तुम्हाला त्यांना पाहिल्यानंतर करता सुद्धा येईल. आयुष्य चांगल्या ह्याच्यात घातलं परंतु शेवटी हातात मिळालं काय? मी हे जीव-, जीव-, जीवन जगलो कशासाठी हे पाहिलं पाहिजे. तुम्हाला लोकांना काही द्यायचं नाहीये, तुम्हाला तुमची फक्त वाणी चांगली ठेवायची. वाणी चांगली ठेवली जीवनात सर्व काही मिळतं.
बरोबर आहे.
काही देऊ नका.
एखाद्याने देवाच्या दारी जाऊन जर एक लाख रुपयाची देणगी दिली कोणी, आता मी पाहतो अनेक वेळेला पाहतो शिर्डीच्या साईबाबाला अनेक लोक किलोचे, दोन दोन किलोचे, दहा दहा किलोचे, कोणी सोन्याचं कोणी कशाचं रत्नाचं सर्व देणगी तिथं देतात. देणगी दिल्यानं देव प्रसन्न होतो का? तुमच्यात असलेली भक्ती ही तुम्हाला त्या देव त्यावर कला वाढतो.
बरोबर.
देवाला तुमचं काही पाहिजे नाही, त्याला काय करायचंय?
हां.
असं जर असतं तर असा जर व्यापार झाला असता तर देवाला माझ्यासारखा किंवा अनेक जण लोकांनी कुंटलभर सोनं दिलं असतं. देवा इकडे पाहूच नका, विठ्ठल दादाकडे पाहायचंच नाही, फक्त संजय शिरसाटकडे पहा, हे घे दहा किलो सोनं.
बरोबर.
होईल का? अरे मूर्ती तीच आहे, तिची नजर तीच आहे. कधीतरी त्या मूर्तीकडे पाहताना एक टक एक एक सेकंद एक मिनिट त्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये पहा, तो विठ्ठल तुमच्याशी बोलताना तुम्हाला समजेल.
वाह, वाह, वाह!
परंतु आपल्याला वेळ कुठे आहे? चप्पल बाहेरची कोणी घेऊन गेलं तर काय करायचं? विठ्ठल तर उद्याही भेटत, त्याचं नामस्मरण कधीही करता येईल. पण गेल्याच महिन्यात घेतलेली चप्पल जर मंदिराच्या समोर चोरीला गेली तर घरी गेल्या गेल्यानंतर पुन्हा बायको ओरडत. एक विचार आपल्या डोक्यात नसतो. विठ्ठल पाटील, एक लक्षात घ्या, मी आज या कार्यशाळेला आलो, मी पाहिलं विठ्ठल पाटील मला ह्या स्टेजवरच्या काही लोकांचा ओळख करून देतो. याचं नाव अमकं, त्याचं नाव ढमकं, मला एकच नाव लक्षात नाही राहिलं. जे सत्य आहे ते सत्य आहे, नाही राहिले या लोकांचे नाव माझ्या लक्षात. परंतु सांगताना यांच्या किती पिढ्या काम करतात हे त्यांनी आवर्जून सांगितलं. यांची चौथी पिढी, यांची सातवी पिढी, यांची आठवी पिढी. माझ्यासारखा राजकारणी आमच्या राजकारणामध्ये एक असतो. आम्ही राजकारणी लोक कसे असतो, आम्हाला जातीचा जास्त किडा असतो. मी थोडं खरं बोलतो, काही लोकांना वाईट वाटलं तर बाबा माफ करा, परंतु राजकारणामध्ये आम्हाला जातीचा किडा, रेशमी किडा ज्याला म्हणतात तो आमच्यात आहे. कोणतीही कोणताही पक्ष घ्या, त्या पक्षामध्ये फक्त पहिल्यांदा पाहतात की जातीचा जाती या हा कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा, आणि त्याच्या जातीचा वापर आपल्या पक्षासाठी कसा होईल, म्हणून त्याची केलेली असलेली ती व्यूहरचना असते. तुम्हाला वाटतं आम्हाला लय जवळ करतात, अरे तुम्हाला कोण जवळ करतं, आम्ही जवळ करतो ते आमच्या कारणासाठी. हे सत्य आहे की नाही? पण हा उगाच कपडे पांढरे कपडे घालतो आणि गावात सांगतो माझं लय वजन आहे. शिरसाट साहेबांनी असा खांद्यावर हात ठेवला ना, बाप रे, विचारूच नका, तो फोटो त्याच्या घरात आयुष्यभर. अरे तुला मूर्ख बनवलं रे, हे तुला कळल कधी?
हे तुला कळेल कधी? या रचना ह्या राजकारणाच्या राजकारणी लोकांनी केलेल्या असतात, हे मी उघडपणे सांगतो, राजकारणातला जबाबदार मंत्री म्हणून सुद्धा
अगदी बरोबर आहे.
हे करावं लागतं, हे केल्याशिवाय जमत नाही. पण विठ्ठल तात्या, ह्या वारकरी संप्रदायाकडे पाहताना मी एक वेगळ्या अँगलने पाहतो. हे कोणत्या अठरा पगड जातीचे लोक, त्यांना फक्त एकच माहिती, हरिनामाचा जय जयकार,
वा वा वा.
जय हरी, संपला विषय त्याचा.
बरोबर.
असलेला त्याचा शरीरावरचा पांढरा शर्ट असतो, त्याला किती किती घाम येऊन कधी किती मळकट होतं त्याची कधीतरी ती कॉलर तरी पहा तुम्ही, कॉलरवर असलेला तो मळ कधीतरी पहा, परंतु तोंडातलं नामस्मरण विठ्ठलाचा कधी तो खाली पडू देत नाही. तो म्हणतो जय विठ्ठल.
बरं.
येणाऱ्या माणसाचा आदर करताना मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं. आमच्याकडे कार्यकर्ता आला आणि त्यांनी जर पाय पडला नाही ना आमच्या, आम्ही म्हणतो ठीक आहे ना, याला जास्तच मर चरबी दिसते, याला पाहू आपण थोडं, म्हणजे आमचा पाया पडला नाही तर आम्ही कोण आहे?
हो.
त्यांच्या जीवावर मोठे झालेले लोक आहोत.
अरे वा वा वा.
ज्यांच्या जीवावर आपण मोठे होतो त्यांच्याबद्दल आमची भावना काय?
हा, हे हे महत्वाचं.
त्यांनी येऊन आमच्या पाया पडावं. काय कमाल आहे बाबा या राजकारणामध्ये. नाही तर त्याचा पत्ता
कट.
तुमच्यात तसं काही नाही ना,
हा, या असं तर काही
ते होत नाही, ते होत नाही हे मी उघड्या डोळ्यांनी पाहतो. एखादा वारकरी येतो, तो दुसऱ्या वारकऱ्याच्या पाया पडतो, तो तो ज्याचा पाया पडतो तो वारकरी त्याच्या पाया पडतो, ताबडतोब फिटम पाठ.
बरोबर आहे. वा वा.
तुझं माझ्यावर उधार नको, माझं तुझ्यावर उधार नको, जय हरी. याला म्हणतात एकत्मता. व्यासपीठावर बसलेल्यांची नावं हे सर्व सांगत असताना मी ते पाहत होतो की हे सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित आले आणि खऱ्या अर्थानं हा जो काय मेळावा आहे तो मेळावा हा विचारांचा मेळावा तुम्ही निर्माण केला, म्हणून तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन.
वा वा.
घडत नाही. अहो एवढं सर्व जर मला आलं असतं तुम्ही इथं कशाला असतो? या ओव्या जर मला आल्या असत्या, आम्हाला तर कसं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
आमचा आमचा नाद वेगळाच असतो, म्हणून ह्या ओव्या आम्हाला पाठ होत नाही. आमच्या ओव्या वेगळ्याच असतात. घसा कोरडा केल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकल्या तर बऱ्या. परंतु एक आहे, चांगल्या कामासाठी कधीही बंडखोरी असावी.
बरं.
ही बंडखोरी प्रत्येक वारकऱ्यामध्ये आली पाहिजे. वारकऱ्यांना कधीही कोणी कमजोर समजता कामा नये.
हो.
आम्ही पण वारकरी आहेत, आम्ही केलं ना, आमचा फक्त रस्ता पंढरपूरकडनं जाता
तिकडं हा.
मुंबईकडून
गुवाहाटी.
कोणतं गाव ते काय गुजरात, गुजरात गुजरातकडे काय कोणतं ते, नंतर गुवाहाटी, गोवा, असं आमचं सगळं देवस्थान वेगळं होतं.
गुवाहाटी गुवाहाटी. काय
आम्ही उठाव केला, वारी आमची निघाली, पण दर्शन सक्सेस. म्हणून वारकऱ्याची ताकद सुद्धा तुम्ही चोखून घ्या. तुम्हाला तुमची ताकदीची आणखी जाणीव नाहीये. एक लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला ज्ञानाचा तुमचा अमृत तुम्ही लोकांना पाजताना स्वतःला कमजोर समजता, हीच तुमची कमजोरी आहे.
वा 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 वा.
कीर्तनाला उभे राहिले, प्रवचनाला उभे राहिले, बाण लागला, जे ते घातला फेटा, सुरू झाले. दोन तास कसे गेले माहीत नाही. जेव्हा कीर्तन संपले, मनातल्या मनात म्हणायला लागला आजचा दिवस वाईटच गेला. आणि सांगताना दोन तासाच्या कीर्तनामध्ये जनसमुदायाला त्यांनी सांगितलं की आनंदी जगा. आणि जसा फेटा पूर्ण काढलं म्हणतो आजचा दिवस लयच वाईट गेला. सकाळी निघलो होतो, बायको भांडली होती. आणि लोकांना सांगतो घरात आनंदी वातावरण असलं पाहिजे. खरं आहे की नाही? व्यसनापासून दूर राहा. फक्त माझा पोरगा संध्याकाळी रात्री लेट येतो हे कधी सांगत नाही. सुरुवात आपल्यापासून करा आणि स्वतःची ताकद ओळखा. मी हे जे बोललो ना, याला पण हिंमत लागते.
बरोबर.
असं कोणी बोलून दाखवा महाराष्ट्रात माहीत झाला. शिव्या देणं वेगळं आणि अंगावर घेणं वेगळं. स्पष्टता ती असली पाहिजे, तुमची ताकद तुम्ही ओळखली पाहिजे. तात्या मी जात जास्त विचार जात नाही, मला पण जायचंय, परंतु मला या लोकांशी एकदा मला माझं बी एकदा ठेवाच तुम्ही कीर्तन, जे होईल ते होईल. शपथ सांगतो, तात्यापेक्षा लोक संजय शिरसाट ओळखतील.
एक लक्षात ठेवा, आता ही जी बचत गट काढायला लागली, काम करताना निर्णय कसा घ्यायचा असतो? एक तर घ्या तर डायरेक्ट घ्या, मागं हटू नका, नसतं घेऊ नका. मागच्या या दिंडीच्या टायमाला तात्या माझ्याकडे आले, साहेब गेल्या वेळेला नऊशे इतक्या इतक्या दिंड्या झाल्या त्या साहेब आता बाराशे होतील. अरे तात्या तुम्ही आकडा काय मोजता तुम्ही माझ्याकडे? त्या दिंड्या आहेत ना, नाही या दिंडीला देतो, मानाची दिंडी, ही दिंडी दिंडी, अरे दिंडी दिंडी. वारीमध्ये जाणारा माणूस कोणत्या दिंडीचा, कोणत्या जातीचा, कोणत्या पातीचा, कोणत्या कोणत्या समाजाचा आणि कधी निघला, किती लांबून आला हे विचारतो का आपण? दिंडीत निघाला दिंडी वाला वारकरी झाला, म्हणजे या टायमाला थोडंसं जास्त निघणार आहे. म्हणजे तात्या चिंता करू नका, जेवढ्या दिंड्या येतील सगळ्याची नोंद घ्या आणि सगळ्यांना पैसे द्या. आणि सगळ्यात पहिले पैसे पहिले पैसे डिपॉझिट केले, दिंड्यानंतर पोहोचले. नाही तर कधी कधी असं होतं, दिंडीला गेलो तो म्हणले तर होते, पण काय झालं बाबा त्याचं काय माहित नाही. एकही माणूस म्हणू शकत नाही मला इथं की आम्हाला दिंडीचे पैसे नाही मिळाले म्हणून. ही ताकद तुमची असली पाहिजे ना, तुम्ही करा, ही ताकद असली पाहिजे. ही ताकद निर्माण करताना आमच्यासारख्या राजकीय लोकांचा खऱ्या अर्थाने वापर करा आणि फक्त वापर करताना त्यांना दम बी द्या, नाही आम्हाला तुम्ही मदत केली ना तर पुढच्या इलेक्शनला पाहू तुम्हाला. अरे म्हणा तर खरं, बघा कसं पटापट येतील तुमच्याकडे. आजकाल दम देणाऱ्यांच्याच मागे लोक जायला लागलेले आहेत. म्हणा, मी तुम्हाला हे मंत्र सांगतोय, या महिला महिलांसाठी तुम्ही आता काढताय, मंडळ काढताय, त्या ज्या महिला मंडळ आहेत ना त्यांना सांगा हे नाव तुम्ही तुमच्या बचत गटाला द्या. या नावाचा बचत गट ह्या गावात तयार करा, अकरा महिलांचा. शासनाची प्रत्येक योजना तुम्हाला फक्त जय हरी विठ्ठल करण्यापुरती नाहीये, तर त्या महिला भगिनीच्या हाताला कामही मिळेल. त्या अकरा अकरा महिला असेल त्याचा व्याप वाढत जाईल. बचत गटाला ते नाव द्या आणि तो बचत गट पुढे चाला, मदत करायचं काम आम्ही करू. किती सोपं गणित आहे. बचत गट आहेच ना, त्यांनाच नाव द्यायचं. त्याच महिला भगिनीने अकरा महिला तयार करायच्या, त्यांनी आपलं सेवा बी करावी आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून काम कामही करावं. संसाराला बी सहारा, घरातल्या घरात महिलांशी असलेला संपर्क वाढतो. आजकाल कीर्तनाला यायला सुद्धा काही काही महिला असेल का पुरुष असेल टाळतात ते यासाठी की कशाला टाइम वेस्ट करायचा.
हा, बरोबर आहे.
ही जी काही पद्धत आलेली आहे, आपण भले किती संस्काराच्या गोष्टी करो, किती प्रगतीच्या गोष्टी करो, किती येणाऱ्या पिढीच्या गोष्टी करो, परंतु लोकांकडे आज लोक म्हणतात आमच्याकडे वेळ नाही. त्यांनाही असं वाटतं की आज आमच्याकडे वेळ नाहीये. असलेल्या लोकांचं ऐकून घेणं, त्याच्यावर इम्प्लिमेंट करणं लोकांना आता ते परवडत सुद्धा नाहीये. हे खरं आहे. आजचा दिवस उद्या निघणार नाही, आजचा हा टाइम उद्या येणार नाही. दिवस दुसरा असेल, वेळ दुसरा असेल, वेळ घडी तशीच चालते, सूर्य तसाच उगतो, परंतु आजचा गेलेले ही आजची सोळा तारीख ही उद्या सोळा नाही, त्याची सतरा होत असते. एक दिवस आपण पुढे जातो, आयुष्यामधला एक एक दिवस कमी करत असतो. तात्या, मी तुमचं मनापासून अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही आयुष्यामध्ये संघर्ष पाहिलेला आहे. एक राजकारणातून आलेला माणूस जेव्हा पुढे येतो त्याला कळतं की आपला हा व्यव-, हा ही लाईन नाहीये, आपल्याला ह्या, ह्या मार्गाकडे जायचं, त्या मार्गामध्ये आनंदी मार्गाने जगण्याचा प्रयत्न करतो. गेल्या फेब्रुवारीमध्ये आमची वहिनी वारल्यानंतर सुद्धा त्याच उत्साहाने जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतो त्याला अनन्य साधारण महत्व आहे. तात्या, हे तुमचं, तुमच्यासारखं काम कोणी करू शकणार नाही, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. कशासाठी उद्योग करायचा? आता माझ्या जीवनात काय राहिलेलं आहे? काय राहिलं नाही तर मग जन्म घेतलाच कशाला? जेव्हा तुम्ही जन्म घेता त्या टायमाला हा विचार करत, करत नाही कधी की मी उद्या काय होणार, उद्याचं माझं भविष्य काय आहे. जन्म घेताना लहानाचं मोठं होत असताना काळानुसार तुम्ही बदलत जात असता. काळ तुम्हाला शिकवत असतो. तुम्ही शिकता म्हणून काळ तुम्हाला तुमच्या अनुसरून वागतो असं नाही, तर काळानुसार तुम्हाला बदलावं लागतं आणि काळाच्या ओघामध्ये आपण कुठं जातो ते आपल्याला नंतर कळतं. म्हणून तुमचं भविष्य लिहिणारा तो वरचा परमात्मा आहे, त्याच्याकडं सगळं सोडा, चांगलं आपण करतोय, समाज आपली आठवण करेल एवढं निश्चित ठेवा, एवढं निश्चित गॅरंटी ठेवा. आपल्याला कुणाचं सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, कोणी येऊन मला प्रसन्न होऊन सांगावं अशातला भाग नाही. देव तुम्हाला येऊन स्वप्नात येऊन सांगणं हा आजच्या घडीला जरी शक्य नसलं किंवा तुम्हाला देवळात दिसत जरी नसला तर तो तुमच्या मनामध्ये आहे, याची खुणगाठ तुम्ही बांधा. माझ्याकडे आहे, माझ्या मनात आहे, माझा देव माझ्याजवळच आहे असं जरी समजलं तर अशा सात लोकांचे बळी जाणार नाही. तात्या, तुम्हाला एक जाता जाता एकच गोष्ट सांगतो, या सगळ्या वारकरी संप्रदायाला आजच्या घडीचा शेतकरी जो आत्महत्याकडे वळालाय त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. एक उदाहरण म्हणून सांगतो, मी गेल्या आठ दिवसापूर्वी सोयगावला गेलो होतो. तिकडचे काही लोक असतील इकडे, गेलो मी सोयगाव, बायको, त्याची मुलगी, तो गावचे सगळे लोक असे चार पाचशे लोक जमलेले होते.
आम्ही तिथं पाहणी करायला ते पाणी चाललंय. एक तर पुढाऱ्याकडे पाहण्याचे लोकांचे दृष्टिकोन बदललेला आहे. आला आता हा फोटो काढायला आला, आता पाहिल फोटो काढेल, त्याच्या नेत्याला सांगेल किंवा आणखीन काय करेल, एवढं त्याच्याकडे पाहिलं जातं. माणुसकी नावाची वस्तू त्याच्याकडे नसते असा समज पण झालेला आहे. परंतु असं नाही आहे, राजकारणामध्ये असे चांगले लोक पण आहेत ज्यांच्यामुळं हा देश चाललेला आहे.
वा.
सगळ्याला वाईट याच्यामध्ये मोजू नका आणि मला बिलकुल मोजू नका. तर मी त्या सोयगावमध्ये गेलो, तिथं एक शेतकरी रडायला लागला आणि असं आरेतुरेने माझ्याशी असं आर्ग्युमेंट करायला लागला, साहेब पुढच्या आठ दिवसात मी आत्महत्या हत्या करणार आहे. गावातले लोक त्याच्याबरोबर होते, त्याची बायको रडत होती. आता तो ज्या काही भाषेत बोलायला लागला, मला कधी कधी राग यायला लागला, सगळं अरे मी तो मंत्री नाही, असं काय बोलायला लागला हा. त्याने म्हणे, साहेब तुम्ही कोणी असा, मला त्याच्याशी फरक नाही पडत, मी शेती तयार केली होती, पहिले दोन लाख रुपये लावले ते फेडले मी, शेती चांगली केली, नंतर आता मी बारा दहा लाख रुपये आणखीन कर्ज घेतलंय, शेती बारा लाख रुपये माझ्याकडे आता कर्ज आहे. शेती इतकी चांगली केली होती की या टायमाचं पीक माझे वीस एक लाख रुपये आले असते, बारा लाख रुपयाचं कर्ज फेडलं असतं, आठ लाख रुपये माझ्या घरात आले असते. पाऊस एवढा जोरात आला तर आता शेतीमध्ये ती मातीच राहिली नाही, फक्त गारगोटे दिसायला लागलेत. मला इच्छा असली तरी मी आणखी तीन वर्ष ती शेतीच बनवू शकत नाही. किती माती आणून टाका, काही करा, ती शेती पूर्ववत होणार नाही. म्हणजे तीन वर्ष माझं तसंच पीक गेलेलं आहे. बारा लाखाचं कर्ज मला आता किती वर्ष मला फेडावं लागणार आहे, त्याच्यापेक्षा जगून करू काय? सत्य आहे. बारा लाखाचं कर्ज तो कधीच फेड, तीन वर्ष त्याला पुन्हा ती शेती तयार करायला त्यासाठी पैसा कुठून आणला? आणि मी मरणारच आहे म्हणे, काय झालं. आणि गावकरी म्हणे, साहेब हे जसं आहे बरं का, मरल याला कोणी थांबवणार नाही. म्हणजे काय करावं? त्याला म्हणलं ठीक आहे, तुला मरायचं किती, आठ दिवसांनी. ही ही कोण आहे तुझी? माझी बायको. समज तू आजच मेलास, बघ हिच्या चेहऱ्याकडे, आजच मेला तू, आठ दिवसांनी मरणार आहेस ना, तू आज आत्महत्या केली आणि हिच्याकडे बघ म्हणला. आता त्यालाही कळालं नाही का हा माणूस काय बोलायला लागला असा.
तू मेला. या बाईकडे बघा, हिनी कसं जगावं हे सांगून जा म्हणलं. आत्ताच आता सांगून जा म्हणजे तर तिची तिची चिंता मिटेल. तो रडायला लागला, तिची बायको रडायला लागली. अरे हिंमत हारल्याने आपण आयुष्याचं पान सोनं होत नाही रे. तू जाताना तुझा जीव सोडून जाशील, तुझ्या बायकोचं काय, तुझ्या मुलीचं काय? तुला मदत लागेल ती मी करेल ना. साहेब म्हणे मला काही नको, गाळ काढून म्हणे माझ्या शेतात टाकायचं काम करा. मला तुमचे पैसे घेऊन काय सरकार देईल ते देईल, परंतु माझ्या शेती जर पुन्हा पिकवती जर झाली तर मी तिथून कमवायला सुरुवात करेल. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी त्या क्षणाला मी इंजिनियरला फोन केला, सांगितलं सिंचन विभागाच्या इथलचे नदी पात्र खोल करा आणि त्यातला गाळ यांच्या शेतात टाका. जाणारा जीव वाचला, विधवा होणारी ती माऊली वाचली, तिच्यामुळे तिचा मुलगी वाचली. एक कुटुंब हे सगळं उद्ध्वस्त केलं. आणि वारकरी संप्रदायाचं आता हे काम तुमचं आहे, तुम्ही हे समजू नका. तुमच्यात किती गटन किती तट, ते काय दोन दोन काहीतरी म्हणले कोणतरी, दोन भट दोन तट काय काय म्हणले ते मला माहित नाही. ही तर आपली संस्कृती आहे. जोपर्यंत दोघं जण भांडत नाही तोपर्यंत आपल्याला भांडल्यासारखं वाटलं नाही तर आपल्याला जेवलं जात नाही, ही तर सत्यता आहे. पण तो एक लक्षात ठेवा वारकरी बंधू, तुम्ही कीर्तन करता ना, कीर्तन संपल्यानंतर अनेक माऊल्या येऊन तुमच्या पाया पडतात.
हा.
तुम्हाला ते काय मानतात? तुम्हाला तुकाराम मानतात, तुमच्यात विठ्ठल पाहतात, तुमच्यात संत पाहतात, तुमच्यात भगवंत पाहतात. आणि अशा वेळेला तुम्ही जर एखाद्याच्या दारात जाऊन जर तुम्ही त्यांना सांगितलं घाबरू नका, परमेश्वर तुमचं भलं करेल, एवढं फक्त वाक्य वापरा, ते कुटुंब चांगलं राहतं. म्हणून हे सगळं सांगायचं तात्पर्य काय, हे तुमच्यामध्ये असलेली शक्ती आता लोकांपर्यंत गेली पाहिजे. राजकारण बाकी सगळं गजकारण हे सगळं सोडून द्या. माझ्या आयुष्यामध्ये येऊन मी ते आता सोयगावचा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये कोरल्या गेला का नाही? इतक्या वर्ष बेचाळीस वर्ष मी राजकारणात असलेला माणूस, परंतु एक प्रसंगाने माझं मन हेलावलं का नाही?
बरोबर.
मला ती आठवण जागी झाली का नाही? मग जर असं एखादं काम, एखादं चांगलं काम जर तुमच्या हातून झालं ना, तर मला वाटतं किती वाऱ्या केल्या त्याच्यापेक्षा ही वारी सगळ्यात मोठी तुमची ठरणार आहे.
वा वा वा.
म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्हाला भेटण्याचा योग आला बाबा, हुकूम चुकून काय तोंडातून निघला असेल तर माफ करा.
दुसरं तर काही बोलू शकत नाही. परंतु मला एक आनंद या गोष्टीचा होतो की हा एक असा आगळा वेगळा समाज आहे जो समाज देतो. तुमच्याकडे काय नाहीये हे नाहीये, तुमच्या वाचेमधून जे तुम्ही देता ते खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन ज्याला आपण म्हणतो ते अनेकाचं आयुष्य चांगलं करतं.
वा वा वा.
म्हणून तुम्हाला या ठिकाणी नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विवेकानंद महाराज गोसावी, विश्वस्त, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांना विनंती करतो की त्यांनी.